सर्वांना नमस्कार. आज आपण बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ व सदर अधिनियमातील महाराष्ट्र राज्य नियमावली दोन हजार अकरा अद्ययावत दुरुस्तीसह विश्लेषण बलस्थाने व अडचणी या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आणि यावर आपल्याला दोन प्रश्न अपेक्षित आहेत दोन गुणासाठी. तर चला बघूया. बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ म्हणजेच आरटीई ऍक्ट दोन हजार नऊ कलमानुसार माहिती पाहूया. कलम तीन बघा. कलम तीन मध्ये दिलेला आहे, प्रत्येक सहा ते चौदा वर्ष वयोगटातील बालकास मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण मिळण्याचा अधिकार आहे. कलम तीन मध्ये दिलेला आहे. तर कलम चार मध्ये बघा, सहा ते चौदा वयोगटातील जे बालक शाळेत गेलेले नाहीत किंवा शिक्षण सोडलेले आहेत त्यांना योग्य वर्गात दाखल करून त्यांच्या वयानु वयानुसार विशेष प्रशिक्षण देणे हे कलम चार मध्ये दिलेलं आहे. त्यानंतर कलम पाच मध्ये शाळा बदलण्याचा व जवळच्या शाळेत प्रवेश घेण्याचा अधिकार यामध्ये दिलेला आहे. कलम सहा मध्ये राज्य सरकारने प्रत्येक वस्तीमध्ये शाळा सुरू करणे, कलम सहा नुसार राज्य सरकारने प्रत्येक वस्तीमध्ये शाळा सुरू करणे हा अधिकार दिलेला आहे. कलम सात मध्ये बघा, कलम सात मध्ये केंद्र व राज्य सरकार यांची संयुक्त जबाबदारी आहे. केंद्र व राज्य सरकार यांची संयुक्त जबाबदारी ठरवलेली आहे. त्यानंतर कलम आठ मध्ये राज्य सरकारांची कर्तव्य म्हणजे शाळा सुरू करणे, पायाभूत सुविधा पुरवणे, शिक्षकांची नेमणूक करणे हे कलम आठ मध्ये राज्य सरकारची कर्तव्य आपल्याला दिलेली आहे. कलम नऊ मध्ये कलम नऊ मध्ये बघा, स्थानिक प्राधिकरणाची जबाबदारी, यामध्ये प्रवेश प्रक्रिया असेल, पालकांचा पालकांना जागृत करणे असेल, ड्राफ्ट आउट करणे असेल, ही कलम नऊ मध्ये स्थानिक प्राधिकरणाची जबाबदारी दिलेली आहे. त्यानंतर बघा कलम दहा मध्ये R T act R T act दोन हजार नऊ आरटीई ऍक्ट दोन हजार नऊ मध्ये कलम दहा मध्ये बघा पालकांचे कर्तव्य दिले आहेत. तर पालकांचे कर्तव्य आहेत मुलांना शाळेत पाठवणे. त्यानंतर कलम अकरा मध्ये कलम अकरा मध्ये शालेय शिक्षणापूर्व म्हणजे प्री स्कूल पूर्व शिक्षणाचा प्रचार संदर्भात आहे. त्यानंतर कलम बारा एक सी मध्ये कलम बारा एक सी मध्ये खाजगी शाळांनी पंचवीस टक्के जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ईडब्ल्यू एस व वंचित घटकातील मुलासाठी राखीव ठेवणे आवश्यक आहे. म्हणजे खाजगी शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा राखीव ठेवणे आवश्यक आहे. तर ते कलम आहे बारा एक सी मध्ये. त्यानंतर कलम तेरा मध्ये दिलेले आहे, प्रवेशासाठी मुलाकडून कोणती देणगी घेऊ नये, मुलाखत व चाचण्या घेण्यास मनाई करण्यात आलेली आहे. जर मुलाचा प्रवेश घ्यायचा असेल तर कसल्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही, मुलांची मुलाखत घेतली जाणार नाही किंवा कसल्याही प्रकारची चाचणी घेतल्या जाणार नाही, कलम तेरा मध्ये दिलेला आहे. त्यानंतर कलम चौदा, जन्मतारीख वयाचा पुरावा केवळ जन्मनोंदणी प्रमाणपत्र. कलमचा कलम चौदा मध्ये जन्मतारीख वयाचा पुरावा संदर्भात केवळ जन्मनोंदणी प्रमाणपत्र दिलेले आहे. त्यानंतर कलम सोळा मध्ये बघा, आठवीपर्यंत कोणत्याही मुलाला नापास करता कामा नये, नो डिटेन्शन पॉलिसी हे कलम सोळा मध्ये दिलेले आहे. आरटीई ऍक्ट दोन हजार नऊ मध्ये आठवीपर्यंतच्या कोणत्याही मुलाला नापास करता येणार नाहीत, म्हणजेच याला नो डिटेन्शन पॉलिसी म्हणतात, ही कलम सोळा मध्ये दिलेली आहे. त्यानंतर कलम सतरा, शाळेतील शारीरिक शिक्षा व मानसिक छळास बंदी. विद्यार्थ्याला कसल्याही प्रकारचा छळ किंवा मानसिक शिक्षा आपल्याला देता येणार नाही, ते कलम सतरा मध्ये त्याविषयी तरतूद दिलेली आहे. कलम अठरा नुसार शाळेला अनिवार्य मान्यता घ्यावी लागेल. त्यानंतर कलम एकोणीस मध्ये शाळेसाठी आवश्यक पायाभूत सुविधा नियमित करणे. कलम एकवीस मध्ये कलम एकवीस अतिशय महत्वाचा आहे, प्रत्येक शाळेत शालेय व्यवस्थापन समिती म्हणजे एस एम सी गठीत करणे आवश्यक आहे, हे आरटीई ऍक्ट मध्ये एकवीस कलम मध्ये दिलेलं आहे. त्यानंतर कलम तेवीस बघा, कलम तेवीस मध्ये शिक्षकाची पात्रता व जबाबदारी ठरवणे या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यानंतर कलम चोवीस मध्ये शिक्षकाची कर्तव्य दिलेली आहेत. यामध्ये वेळेवर शाळेत उपस्थित राहणे असेल, अध्यापन करणे असेल, विद्यार्थ्यांची प्रगतीचे मूल्यमापन करणे असेल, या संदर्भात दिलेलं आहे कलम चोवीस मध्ये शिक्षकाची कर्तव्य. त्यानंतर कलम पंचवीस मध्ये विद्यार्थी आणि शिक्षक गुणोत्तर म्हणजे पीटीआर निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजे आरटीई ऍक्ट नुसार चाळीस विद्यार्थ्यांमध्ये एक शिक्षक असेल एक ते पाच पर्यंत आणि पुढील वर्गासाठी प्रत्येक विषयासाठी एक शिक्षक असं हे कलम पीटीआर निश्चित करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर निश्चित करण्यात आलेला आहे. कलम सव्वीस बघा, शिक्षकाची कमतरता भरून काढणे या संदर्भात कलम सव्वीस आहे. कलम सत्तावीस मध्ये शिक्षकांना गैर शैक्षणिक कामे देण्यास मनाई आहे. गैर शैक्षणिक कोणतीही कामे देण्यास मनाई आहे, फक्त त्यामध्ये अपवाद आहे जनगणना, निवडणूक, आपत्ती व्यवस्थापन वगळता दुसरी कोणतीही कामे देता येत नाही. ते कलम सत्तावीस मध्ये दिलेलं आहे. कलम एकोणतीस बघा, कलम एकोणतीस मध्ये अभ्यासक्रम मूल्यमापन पद्धतीचे मानक या म्हणजे एनसीपीसीआर किंवा एनसीईआरटी च्या मार्गदर्शनाखाली दिलेले आहेत. त्यानंतर कलम एकतीस मध्ये बाल हक्क संरक्षण आयोगाद्वारे आरटीई कायद्यांची पालनाची पालन तपासणी या संदर्भात दिलेली आहे. कलम बत्तीस मध्ये पालक किंवा विद्यार्थी तक्रार दाखल करू शकतात. कलम बत्तीस नुसार पालक किंवा विद्यार्थी तक्रार दाखल करू शकतात. कलम पस्तीस मध्ये दिलेला आहे केंद्र सरकार नियमित व अधिसूचना काढण्याचा अधिकार केंद्र सरकारला बहाल करण्यात आलेला आहे. आता बघूया आरटीई ऍक्ट नुसार दोन हजार नऊ नुसार महाराष्ट्र राज्य नियमावली दोन हजार अकरा दुरुस्ती महत्त्वाचे मुद्दे याच्यात बघूया आपण. विनामूल्य शिक्षण, शाळेतील पुस्तके, गणवेश, वह्या व शिक्षण सामग्री मोफत देणे. त्यानंतर पंचवीस टक्के आरक्षण कलम बारा एक सी मध्ये खाजगी शाळेतील दुर्बल घटकातील मुलांसाठी पंचवीस टक्के प्रवेश राखणे. शाळा व्यवस्थापन समिती एस एम सी यामध्ये किमान पंच्याहत्तर टक्के सदस्य हे पालक असावेत. अध्यक्ष, पालक, निधी व देखरेख यांची जबाबदारी असते शाळा व्यवस्थापन समितीवर. शाळेची मान्यता, आवश्यक पायाभूत सुविधा जसं खेळाचे मैदान असेल, शौचालय असेल, पिण्याचे पाणी असेल, वर्गखोली. शारीरिक शिक्षा बंदी, शिक्षकांनी शिक्षा दिल्यास शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. शाळा बदलण्याचा अधिकार, स्थलांतरित मुलांना तत्काळ प्रवेश. त्यानंतर विशेष प्रशिक्षण वर्ग, शाळा मुला बालकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अपंग मुलासाठी तरतूद, विशेष शाळा व सहाय्यक साधने उपलब्ध करून देणे. नियंत्रण, राज्य शिक्षण आयुक्त कार्यालय व जिल्हा स्तरावर समित्या स्थापन करणे. यामध्ये दुरुस्ती करण्यात आली दोन हजार सतरा मध्ये नो डिटेन्शन पॉलिसी रद्द करून पाचवी व आठवी नंतर मूल्यमापन परीक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. दुरुस्ती दोन हजार सतरा मध्ये नो डिटेन्शन पॉलिसी रद्द करून पाचवी व आठवी नंतर पाचवी व आठवी नंतर मूल्यमापन परीक्षांची तरतूद आहे. त्यानंतर बलस्थान व अडचणी बघूया. बलस्थान, सर्वांना सात ते चौदा वर्ष वयोगटात मोफत शिक्षणाचा अधिकार आहे. खाजगी शाळेत पंचवीस टक्के जागा दुर्बल घटकासाठी राखीव आहेत. शारीरिक शिक्षा व मानसिक शाळा बंदी आहेत. शिक्षकाच्या पात्रतेसाठी राष्ट्रीय निकष आहेत. शाळा व्यवस्थापन समित्यांमध्ये पालकांचा सहभाग आहे. बालकाच्या शैक्षणिक हक्कासाठी स्वतंत्र संरक्षण आयोग आहेत. अभ्यासक्रम बालमैत्री आणि क्रियाशील शिक्षण पद्धतीवर आधारित आहेत. अडचणी आहेत. अनेक शाळांमध्ये अजूनही पायाभूत सुविधा अपुरी आहे. शिक्षकांची कमतरता गुणवत्तेचा प्रश्न आहे. खाजगी शाळेकडून पंचवीस टक्के आरक्षणाची टाळाटाळ केली जाते. शाळा बालकांचे प्रमाण अजूनही मोठे आहेत. नो डिटेन्शन पॉलिसीमुळे शैक्षणिक गुणवत्तेत घसरण दोन हजार सोळा ते सतरा दरम्यान झालेली आहे. शाळा व्यवस्थापन समित्यांमध्ये प्रशिक्षण व सक्रियता कमी आहेत. अपंग मुलासाठी सुविधांचा अभाव आहे. ग्रामीण भागात शाळांची संख्या अपुरी आहे. हे आपण बघितलेलं आहे. तर आयबीएस पॅटर्ननुसार शंभर प्रश्नोत्तरे आपण याच्यावर बघूया. तर चला बघूया शंभर प्रश्नोत्तरे आरटीई दोन हजार नऊ महाराष्ट्र राज्य नियमावली दोन हजार अकरा. भाग एक मूलभूत तरतुदी बघा. महत्त्वाचे प्रश्न आहे, आरटीई कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? तर आरटीई कायदा हा दोन हजार नऊ मध्ये पारित करण्यात आला आणि लागू कधी करण्यात आला? तर एक एप्रिल दोन हजार दहा रोजी हा कायदा लागू करण्यात आला.
आरटी कायद्याअंतर्गत शिक्षणाचा हक्क कोणत्या वयोगटातील बालकासाठी आहे? तर I T A कायद्याअंतर्गत शिक्षणाचा हक्क हा कोणत्या वयोगटातील बालकासाठी आहे? तर सहा ते चौदा वर्ष. आरटी कायद्याचे कलम तीन कशाशी संबंधित आहेत? आरटीई कायद्याचे कलम तीन हे मोफत व सक्तीचे शिक्षणाचा अधिकार सहा ते चौदा वयोगटातील मुलांना देण्यात आला या संबंधित आहे कलम तीन. कलम बारा एक सी नुसार खाजगी शाळांनी किती टक्के जागा दुर्बल गटासाठी राखावी? तर पंचवीस टक्के. आरटी कायद्याअंतर्गत कोणत्या वर्षी तो कायदा लागू करण्यात आला? तर एक एप्रिल दोन हजार दहा रोजी आरटी कायदा लागू करण्यात आला. राज्य व स्थानिक प्रशासनाची जबाबदारी यावर आधारित काही प्रश्न पाहू. आरटी कायद्यांचे कलम सहा कशाशी संबंधित आहेत? आरटीए कायद्याचे कलम सहा हे वस्तीमध्ये शाळा सुरू करणे याशी संबंधित आहे. वस्तीमध्ये शाळा सुरू करणे यांच्याशी संबंधित आहे. राज्य सरकारची जबाबदारी कोणत्या कलमात दिलेली आहे? राज्य सरकारची जबाबदारी कलम सात मध्ये दिलेली आहे. कलम सात मध्ये दिलेली आहे. राज्य सरकारची जबाबदारी कलम सात मध्ये दिलेली आहे. स्थानिक प्राधिकरणाची जबाबदारी कोणत्या कलमात नमूद आहे? तर स्थानिक प्राधिकरणाची जबाबदारी ही कलम नऊ मध्ये दिलेली आहे. स्थानिक प्राधिकरणाची जबाबदारी कलम नऊ मध्ये. शाळा स्थापन समिती म्हणजे एसएमसी कोणत्या कलमानुसार आवश्यक आहे? तर कलम एकवीस मध्ये शाळा स्थापन समिती संबंधात संपूर्ण माहिती दिलेली आहे. एसएमसी मध्ये किती टक्के सदस्य पालक असणे बंधनकारक आहे? तर पंच्याहत्तर टक्के सदस्य हे पालक असणे बंधक आहे. शाळा व्यवस्थापन समितीमध्ये पंच्याहत्तर टक्के सदस्य हे पालक असणे जरुरी आहेत आणि पन्नास टक्के त्यामध्ये महिला वर्ग असणे आवश्यक आहे. प्रवेश प्रक्रिया हक्क या संदर्भात कलम तेरा नुसार शाळेमध्ये काय करण्यास मनाई आहे? कलम तेरा नुसार देणगी घेणे किंवा मुलाखत घेणे म्हणजेच विद्यार्थ्यांचा प्रवेश घेताना पालकाकडून देणगी किंवा फी आकारणे किंवा पालकांची चाचणी घेणे, मुलांची चाचणी घेणे, मुलांची मुलाखत घेणे हे कलम तेरा नुसार बंद बंदी आहे. मुलांचा जन्मतारीख पुरावा कोणत्या कलमानुसार मान्य आहे? कलम चौदा नुसार. मुलांचा जन्मतारीख पुरावा कोणत्या कलमानुसार मान्य आहे? तर कलम चौदा नुसार. बालकांना शाळा बदलण्याचा अधिकार कोणत्या कलमात आहे? बालकांना शाळा बदलण्याचा अधिकार कोणत्या कलमात आहे? तर कलम पाच मध्ये दिलेला आहे. बालकाचं स्थलांतर झालेलं असेल किंवा एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात किंवा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जर बालक काही कामानिमित्त गेलेला असेल तर त्या बालकाला रोखवण्याचा अधिकार मुख्याध्यापकांना नाही आणि त्वरित त्याचं शाळा हस्तांतराचं प्रमाणपत्र द्यावं लागते, अन्यथा न दिल्यास शिस्तभंगाची कारवाई म्हणून मुख्याध्यापकावर कारवाई होऊ शकते कलम पाच नुसार. महाराष्ट्र नियम दोन हजार नुसार कोणती सुविधा मोफत दिलेली आहे? तर गणवेश आहे, पुस्तके, वह्या या मोफत दिलेल्या आहेत. स्थलांतरित मुलांना तत्काळ प्रवेशाचा अधिकार कोणत्या नियमात आहे? तर नियम नऊ मध्ये. स्थलांतरित मुलांना तत्काळ प्रवेशाचा अधिकार कोणत्या नियमांतर्गत आहे? तर नियम नऊ मध्ये आहे. त्यानंतर आपण बघूया, हा त्यानंतर परत प्रश्न बघूया. आरटी कायदा कोणत्या वर्षी पारित झाला? तर दोन हजार नऊ मध्ये आपण बघितलं. आरटी कायदा कोणत्या तारखेपासून लागू करण्यात आला? एक एप्रिल दोन हजार दहा पासून आपण बघितलं. शिक्षणाचा हक्क कोणत्या घटनादुरुस्तीने मूलभूत अधिकार बनला गेला आहे? शिक्षणाचा हक्क कोणत्या घटनादुरुस्तीने मूलभूत अधिकार बनवला गेला आहे? तर शहाऐंशी घटनादुरुस्ती जे की दोन हजार दोन मध्ये झालं होतं आणि त्यानुसार एकवीस ए कलम टाकण्यात आलेला आहे. त्यानंतर पंचेचाळीस कलम कलम आणि त्यानंतर एकावन्न ए कलम हे समाविष्ट करण्यात आलेलं आहे. शिक्षणाचा हक्क कोणत्या कलमान्वये मूलभूत अधिकार आहे? तर शिक्षणाचा हक्क हा कोणत्या कलमान्वये मूलभूत अधिकार आहे? तर कलम एकवीस ए. आरटी कायद्याने कलम तीन कोणाशी संबंधित आहे? तर मोफत सक्तीचे शिक्षण याशी संबंधित आहे. सात ते चौदा गटातील बालकांना हक्क कोणत्या कलमात दिलेला आहे? कलम तीन मध्ये. शाळाबाहेर असलेल्या बालकासाठी विशेष प्रशिक्षण कोणत्या कलमात आहे? कलम चार मध्ये. शाळा बदलण्याचा अधिकार कोणत्या कलमात आहे? कलम पाच मध्ये. वस्तीमध्ये शाळा सुरू करण्यासाठी जबाबदारी कोणत्या कलमानुसार आहे? कलम सहा नुसार. केंद्र व राज्य सरकारची संयुक्त जबाबदारी कोणत्या कलमात आहे? कलम सात नुसार. राज्य सरकारची जबाबदारी कोणत्या कलमात आहे? कलम आठ नुसार. त्यानंतर स्थानिक प्राधिकरणाची जबाबदारी कोणत्या कलमात आहे? कलम नऊ नुसार. पालकांचे कर्तव्य कोणत्या कलमात नमूद करण्यात आले आहे? कलम दहा नुसार. शाळापूर्व म्हणजे प्री स्कूल प्रचार कोणत्या कलमात आहेत? कलम अकरा नुसार. खाजगी शाळांनी पंचवीस टक्के जागा राखीव करण्याची तरतूद कोणत्या कलमात दिलेली आहे? तर कलम बारा एक सी मध्ये. कलम बारा एक सी मध्ये.
प्रवेशासाठी देणगी घेण्यास बंदी कोणत्या कलमात आहे? कलम तेरामध्ये. प्रवेशासाठी देणगी घेण्यास कोणत्या कलमात आहे? तर कलम तेरामध्ये. जन्मतारीख पुरावा कोणत्या कलमात आहे? तर कलम चौदामध्ये. आठवीपर्यंत नापास न करण्याची तरतूद कोणत्या कलमात आहे? कलम सोळामध्ये. मुलांना आठवीपर्यंत नापास करता येणार नाही याची तरतूद कलम सोळामध्ये दिलेली आहे आरटीई ऍक्ट दोन हजार नऊ मध्ये. त्यानंतर शारीरिक शिक्षा व मानसिक छळास बंदी कोणत्या कलमात आहे? तर कलम सतरामध्ये. शारीरिक शिक्षा व मानसिक छळास बंदी कोणत्या कलमात दिली आहे? कलम सतरामध्ये. शाळेला अनिवार्य मान्यता घेण्याची अट कोणत्या कलमात आहे? कलम अठरामध्ये. शाळेसाठी आवश्यक पायाभूत सुविधा कोणत्या कलमात आहे? तर कलम एकोणीस मध्ये आवश्यक सुविधा दिलेल्या आहेत. त्यानंतर शालेय व्यवस्थापन समिती गठीत करणे कोणत्या कलमात आहे? कलम एकवीस मध्ये आहेत. शिक्षकाची पात्रता कोणत्या कलमात दिलेली आहे? कलम तेवीस मध्ये दिलेली आहेत. शिक्षकांची कर्तव्य कोणत्या कलमात दिलेली आहेत? कलम चोवीस मध्ये दिलेली आहेत. शिक्षकाची कर्तव्य कोणत्या कलमात दिलेली आहेत? तर कलम चोवीस मध्ये दिलेली आहेत. शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर कोणत्या कलमात आहे? तर कलम पंचवीस मध्ये दिलेले आहेत. शिक्षक आणि विद्यार्थ्याचं गुणोत्तर पीटीआर रेशिओ किती असायला पाहिजे ते कलम पंचवीस मध्ये दिलेले आहेत. त्यानंतर शिक्षकांची कमतरता भरून काढणे कोणत्या कलमात आहेत? कलम सव्वीस मध्ये दिलेले आहेत. शिक्षकांना गैरशैक्षणिक कामे देण्यास बंदी कोणत्या कलमात आहेत? कलम सत्तावीस मध्ये दिलेले आहेत. अभ्यासक्रम मूल्यमापन पद्धती कोणत्या कलमात आहेत? कलम एकोणतीस मध्ये दिलेली आहेत. आरटीई कायद्यानुसार शाळा किती दिवस चालवणे अपेक्षित आहे? आरटीई कायद्यानुसार शाळा एक ते पाचवी पर्यंत दोनशे दिवस आहेत आणि एक ते त्यानंतर सहा ते आठवीसाठी दोनशे वीस दिवस आहेत. आणि यामध्ये एक ते पाचवी पर्यंत आपल्याला आठशे तास आहे आणि पाच त्यानंतर सहावी ते आठवीसाठी आपल्याला एक हजार तास एवढं दिलेलं आहे. शिक्षकांनी आठवड्यात किती तास अध्यापन करणे अपेक्षित आहे? तर शिक्षकांनी आठवड्यात किती तास अध्यापन करणे अपेक्षित आहे? तर इथे पंचेचाळीस तास आहे. शाळामध्ये बालमैत्री अभ्यासक्रम कोणत्या कलमानुसार आहेत? कलम एकोणतीस मध्ये. महाराष्ट्र नियमावली दोन हजार नुसार कोणती सुविधा मोफत आहेत? गणवेश पुस्तके. आरटी कायद्यातील कलम एकतीस कोणाशी संबंधित आहे? बाल संरक्षण आयोग. आरटी कायद्यातील कलम एकतीस कोणाशी संबंधित आहे? तर बाल हक्क संरक्षण आयोग याच्याशी संबंधित आहे. आरटी कायद्यातील कलम बत्तीस कशाशी संबंधित आहे? पालक आणि विद्यार्थी तक्रार. पालकाला किंवा विद्यार्थीला तक्रार करता येते आरटी कायद्यानुसार कलम बत्तीस नुसार. केंद्र सरकार नियम बनवण्याचा अधिकार कोणत्या कलमात दिलेला आहे? कलम पस्तीस मध्ये दिलेला आहे केंद्र सरकारला नियम बनवण्याचा अधिकार. महाराष्ट्र नियम दोन हजार अकरा मध्ये स्थलांतरित मुलांना प्रवेश कोणत्या नियमांतर्गत आहेत? नियम नऊ अंतर्गत. शाळामध्ये एसएमसी अध्यक्ष कोण असतो? पालकामधूनच असतो. महाराष्ट्र नियम दोन हजार अकरा नुसार एसएमचे किमान सदस्य किती असतात? महाराष्ट्र नियम दोन हजार अकरा नुसार एसएमसीचे किमान सदस्य किती असतात? तर पंधरा असतात. शारीरिक शिक्षेला बंदी कोणत्या कलमात आहे? तर सतरा. सतरा हे खतरा. शिक्षकांना कोणत्या कामासाठी शाळेबाहेर शाळेबाहेर काम देता येत नाहीत? निवडणूक. शिक्षकांना कोणत्या कामासाठी शाळेबाहेर काम देता येते? तर निवडणूकसाठी. आरटी कायदा कोणत्या संवैधानिक भागाशी निगडीत आहे? आरटी कायदा भाग तीनशी निगडीत आहे. आठवीपर्यंत मुलांना नापास न करण्याची तरतूद कोणत्या धोरणातून आलेली आहेत? नो डिटेन्शन पॉलिसीमधून. दोन हजार सतराच्या दुरुस्तीनंतर कोणत्या तरतुदी बदल गेलेल्या आहेत? नो डिटेन्शन पॉलिसी हे बदललेलं आहे. त्यानंतर शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर प्राथमिक स्तरावर किती आहेत? शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर प्राथमिक स्तरावर एकास तीस दाखवलं आहे, पण आपण एक ते पाचवीपर्यंत एकास चाळीस हे आहे. शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर उच्च प्राथमिक स्तरावर किती आहे? तर एकास पस्तीस, एकास पस्तीस. प्राथमिक स्तरावर एकास तीस आणि उच्च प्राथमिक स्तरावर एकास पस्तीस. हे थोडं पाहून घ्या. आरटी कायद्याने अंमलबजावणीसाठी राष्ट्रीय स्तरावर कोण जबाबदार आहेत? आरटी कायद्याने अंमलबजावणीसाठी राष्ट्रीय स्तरावर कोण जबाबदार आहे? तर एनसीपीसीआर, एनसीपीसीआर हे जबाबदार आहेत. महाराष्ट्रात आरटी तक्रार कोणाकडे दाखल कराव्या लागतात? जिल्हा शिक्षण अधिकारी. बालक आयोग कोणत्या कलमानुसार आरटीचे पालन तपासतो? कलम एकतीस नुसार. बालक आयोग कोणत्या कलमानुसार आरटीई पालन तपासतो? कलम एकतीस नुसार. अभ्यासक्रम बालमैत्री असावा ही तरतूद कोणत्या कलमात आहेत? कलम एकोणतीस मध्ये. एसएमसी कडे किती निधी खर्चाचे अधिकार आहेत? ठराविक टक्केवारी नाही आहे. आपण यानंतर काही प्रश्न बघूया.
आपण आतापर्यंत काही प्रश्न बघितले, थोडीशी माहिती बघूया. अधिनियमाची कलमानुसार माहिती बघा. कलम तीन मध्ये बालकांचा अधिकार दिलेला आहे, म्हणजेच सहा ते चौदा वयोगटातील प्रत्येक बालकाला मोफत सक्तीचे प्राथमिक शिक्षणाचा हक्क आहे आणि कोणत्या बालकाकडून फी, देणगी किंवा खर्च आकारला जाणार नाही. त्यानंतर कलम चार मध्ये वयोगटापेक्षा मागे राहिलेल्या बालकांसाठी आहे. जर एखादा बालक योग्य वयोगटात शाळेत प्रवेश घेत नसल्यास त्याला योग्य वर्गात थेट प्रवेश घ्यावा आणि त्याला अतिरिक्त मदत किंवा स्पेशल ट्रेनिंग दिली जाईल. आणि कलम पाच मध्ये शाळा बदल प्रवेश या संदर्भात दिलेला आहे, म्हणजेच बालकाला शाळा बदलायची असल्यास त्याला शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, ट्रान्सफर सर्टिफिकेट मिळेल. प्रमाणपत्र मिळाल्यासही प्रवेश नाकार नाकारणार नाही. त्यानंतर कलम सहा मध्ये शाळा स्थापन करण्याची जबाबदारी दिली आहे. राज्य सरकारची जबाबदारी आहे की प्रत्येक वस्तीमध्ये शाळा स्थापन केली जाईल. कलम आठ मध्ये सरकारची जबाबदारी आहे मुलांना मोफत सक्ती शिक्षण उपलब्ध करणे, वंचित दुर्बल घटकातील बालकांचे शिक्षणाचे हक्क सुरक्षित ठेवणे. कलम नऊ मध्ये स्थानिक प्राधिकरणाची जबाबदारी दिली आहे, शाळा उभारणे, देखभाल करणे, शाळेमध्ये मुलांना प्रवेश देणे. कलम बारा मध्ये खाजगी शाळेसाठी जबाबदारी दिली आहे. तर अनुदान न घेणाऱ्या खाजगी शाळेमध्ये पंचवीस टक्के जागा वंचित दुर्बल घटकासाठी मुलासाठी राखीव ठेवाव्यात, याचा खर्च सरकार परत करेल. कलम सोळामध्ये नापास न करणे म्हणजे एक ते आठवीपर्यंत कोणत्याही मुलांना नापास करता येणार नाही. कलम सतरामध्ये शारीरिक शिक्षा व मानसिक छळ, शाळेत शारीरिक शिक्षा व मानसिक छळास बंदी आहे. कलम अठरामध्ये शाळाला मान्यता, राज्य सरकारच्या मान्यतेशिवाय शाळा सुरू करता येणार नाहीत. कलम एकोणीसमध्ये शाळांची पायाभूत सुविधा, या प्रत्येक शाळेत आवश्यक सुविधा असणे बंधनकारक आहेत. म्हणजे स्वतंत्र शौचालय पाहिजे मुलं मुलीसाठी, स्वच्छ पिण्याचे पाणी पाहिजे, खेळायचे मैदान पाहिजे, शिक्षक विद्यार्थी गुणोत्तर पाहिजे. कलम तेवीस मध्ये शिक्षकांची पात्रता, शिक्षकांची एनसीटी याच्या मार्गदर्शक तत्वानुसार शैक्षणिक पात्रता असणे बंधनकारक आहे. त्यानंतर कलम चोवीस मध्ये शिक्षकाची जबाबदारी दिली आहे. शिक्षकाची जबाबदारी काय असणार आहे? तर नेहमी शाळेत उपस्थित राहणे, शिकण्यावर लक्ष केंद्रित करणे, अनावश्यक गैरशैक्षणिक कामे न करणे. तसंच महाराष्ट्राच्या नियमावली दोन हजार अकराचे मुख्य मुद्दे दिले आहेत. प्रवेश नियम दिलेला आहे. तर शाळांनी पंचवीस टक्के आरक्षण काटेकोर पाळणे आवश्यक आहे. ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया वंचित घटकातील बालकासाठी ऑनलाईन अर्ज प्रणाली आहे. निगराणी समिती पालक, शिक्षक आणि स्थानिक प्राधिकरणांच्या सहभागातून आहे. आणि शिक्षकांचे प्रशिक्षण, डाएट व इतर संस्थांमार्फत सतत प्रशिक्षण, दंडात्मक तरतुदी, मान्यताशिवाय शाळा चालवल्यास दंड व कारवाई आहे. बलस्थानी बघा, शिक्षकाला मूलभूत हक्कांचा दर्जा आहे. त्यानंतर पंचवीस टक्के आरक्षणामुळे सामाजिक समता वाढते, बालमजुरी शाळा मुलांच्या शिक्षणास संधी मिळते, शाळेमध्ये पायाभूत सुविधा सुधारणा आहे, तर शिक्षकांच्या पात्रतेवर भर आहे. अडचणी काय काय असू शकतात? पायाभूत सुविधांची अजून या ठिकाणी कमतरता आहे. पंचवीस टक्के आरक्षणाची अंमलबजावणी सर्वत्र प्रभावी नाही आणि शिक्षकावर गैरशैक्षणिक कामाचा बोजा आहे. शाळा सोडल्याचे प्रमाण ड्रॉपआउट रेट अजूनही मोठे आहेत आणि निधीचा अभाव उशीर आहे. अशा प्रकारे आपण सविस्तर माहिती बघितली आणि आता याच्यावर काही प्रश्न बघूया. आरटीई दोन हजार नऊ, महाराष्ट्र नियम दोन हजार अकरा. बघा, आरटीई कायद्यानुसार शाळेत मुलांना नापास करता येते का? आरटीई कायद्यानुसार शाळेत मुलांना नापास करता येते का? तर आरटीई कायद्यानुसार मुलांना नापास करता येत नाही. आता आरटीई कायद्यात फ्री education म्हणजेच काय? सर्व प्रकारचे शुल्क व खर्च मोफत. महाराष्ट्रात आरटीई प्रवेशासाठी अर्ज कोणत्या पद्धतीने केले जातात? ऑनलाईन अर्ज करावे लागतात. पंचवीस टक्के आरक्षणाचा लाभ कोणाला दिला जातो? वंचित व दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना दिला जातो. शारीरिक शिक्षेबाबत काय तरतूद आहे? पूर्णपणे बंद आहे. आरटीई कायद्याची अंमलबजावणी कधीपासून झाली? एक एप्रिल दोन हजार दहा. अतिशय I am P प्रश्न आहेत, हा प्रश्न विचारू शकते म्हणून आपण याला बरेच डावाची पुनरावृत्ती केलेली आहे, जेणेकरून ते आपल्याला लक्षात राहील. एक एप्रिल दोन हजार दहा. शाळेला मान्यता नसल्यास काय होते? तर शाळा बंद करण्याचा आदेश येऊ शकतो. आरटीई नुसार शाळेची देखरेख कोण करतो? तर स्थानिक प्राधिकरण करते. शिक्षकाचे मुख्य कार्य काय? तर शिकवणी आहेत. डाएटचे मुख्य कार्य काय? तर शिक्षकांना प्रशिक्षण देणे आहे. त्यानंतर बघूया, आरटीई कायद्यात कोणत्या वर्गापर्यंत शिक्षण मोफत सक्तीचे आहे? तर आठवीपर्यंत आपले मोफत सक्तीचे शिक्षण दिलेले आहे. कलम बारा एक उपकलम एक आणि सी नुसार खाजगी शाळांनी किती टक्के जागा राखीव ठेवायची आहे? तर पंचवीस टक्के. मुलांच्या पालकांचा सहभाग कुठे आवश्यक आहे? तर शाळा समितीत आवश्यक आहे. नापास न करण्याचा नियम कोणत्या वर्गासाठी आहे? इयत्ता पहिली ते आठवीसाठी आहे. इयत्ता पहिली ते आठवीसाठी आहे. पायाभूत सुविधा न दिल्यास शाळेत काय होते? तर बंद करण्याची कारवाई होऊ शकते. शाळा सोडल्यास मुलाला काय दिले जाते? प्रमाणपत्र द्यावं लागते. आरटीई कायद्यात मानसिक शाळा काय तरतूद आहे? तर बंदी आहे. स्थानिक प्राधिकरण कोण असते? तर ग्रामपंचायत किंवा नगरपालिका हे स्थानिक प्राधिकरण असते. शिक्षकांनी शाळेत काय करणे आवश्यक आहे? तर वेळेवर हजेरी लावणे आवश्यक आहे. आरटीई अंतर्गत वंचित मुलासाठी खास सुविधा कोण पुरवते? तर सरकार पुरवत असते. त्यानंतर आरटीई कायदा कोणत्या अनुच्छेदाशी संबंधित आहे? तर आरटीई कायदा अनुच्छेद एकवीस ए म्हणजे कलम एकवीस ए मध्ये तरतूद आहेत. बालकाच्या मोफत सक्तीचं शिक्त अधिनियम दोन हजार नऊ. त्यानंतर सात ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना शिक्षण नाकारल्यास कोण जबाबदार असतं? तर सरकार जबाबदार असते. खाजगी शाळांना पंचवीस टक्के आरक्षणाचे पैसे कोण देते? तर सरकार देणार आहे. महाराष्ट्र आरटी नियमावली कोणत्या वर्षी वर्षी आली? तर दोन हजार अकरामध्ये. पायाभूत सुविधामध्ये कोणता घटक आवश्यक नाही? तर बँक खाते, तर पिण्याचे पाणी आवश्यक आहे, शौचालय आवश्यक आहे, खेळण्याचे मैदान आवश्यक आहे. आरटी कायद्याअंतर्गत बालकांची व्याख्या कोणत्या वयासाठी आहे? तर सहा ते चौदा वयोगटासाठी आहे. शाळा उभारण्याची प्राथमिक जबाबदारी कोणाची असते? तर राज्य सरकारची असते. शिक्षकाची पात्रता कोण ठरवते? हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. शिक्षकाची पात्रता कोण ठरवते? तर एनसीटीई ही संस्था ठरवते. एनसीटी. आरटीई कायद्याअंतर्गत कोणत्या प्रकारचे काम शिक्षकांना टाळावे लागते? तर गैरशैक्षणिक कामे टाळावे लागतात. शाळा समितीत पालकांचा सहभाग किती टक्के असावा लागतो? तर शाळा समितीत पालकांचा सहभाग किती टक्के असावा लागतो? तर पालकांचा सहभाग शाळा समितीमध्ये पंच्याहत्तर टक्के असावा लागतो आणि महिला यापैकी पन्नास टक्के पाहिजे. हे लक्षात घ्या थोडंसं. आरटी कायदा कोणत्या घटनादुरुस्तीने लागू झालेला आहे? तर शहाऐंशी घटनादुरुस्ती जी की दोन हजार दोन मध्ये झाली होती आणि त्यानुसार एकवीस ए हे कलम टाकण्यात आलं. त्यानंतर पंचेचाळीसव्या कलमामध्ये बदल करण्यात आला आणि त्यानंतर एक मूलभूत कर्तव्य टाकण्यात आलं एकावन्न ए. एवढे बदल झाले दोन हजार दोन मध्ये. शाळेत मुलांना प्रवेश देण्याची जबाबदारी कोणाची असते? तर स्थानिक प्राधिकरणाची असते. महाराष्ट्र आरटी प्रवेश प्रक्रियेतील पारदर्शकता कशी ठेवली जाते? तर लॉटरी प्रणालीद्वारे. आरटी अंतर्गत कोणाला प्रवेश नाकारला जाऊ शकत नाही. गरीब मुलांना, अनाथ मुलांना, दिव्यांग मुलांना, सर्व कोणालाच नाकारला जाऊ शकत नाही. नापास न करण्याचा नियम कोणत्या कलमांतर्गत आहे? कलम सोळा. नो डिटेन्शन पॉलिसी कलम सोळा मध्ये दिलेली आहे. शाळेत शौचालय नसल्यास कोणते कलम लागू होते? कलम एकोणीस. शिक्षकांनी वेळेवर उपस्थित राहण्याची जबाबदारी कोणत्या कलमात आहे? कलम चोवीस. शिक्षकांची कर्तव्य दिलेलं आहे. मान्यताशिवाय शाळा चालवल्यास कोणते कलम लागू होते? कलम अठरा. शिक्षक शिक्षण हक्कांची अंमलबजावणी कोण पाहते? राज्य व केंद्र सरकार. आरटी अंतर्गत सक्ती शिक्षण म्हणजे काय? सर्व मुलांना शाळेत घालणे व राहणे सक्तीचे. आरटी कायद्यात शारीरिक शिक्षेला काय शिक्षा आहे? दंड आहे. कोणत्या कलमानुसार वंचित घटकासाठी जागा राखीव आहेत? कलम बारा उपकलम एक आणि सी नुसार. शाळा समिती कोणत्या स्तरावर असते? तर स्थानिक स्तरावर असते. आरटी कायद्यात फ्री शब्दाचा अर्थ काय आहे? मोफत प्रवेश. शिक्षकांना नेमणूक काम दिल्यास आरटी कायद्याच्या कोणत्या कलमाविरुद्ध आहेत? कलम चोवीस. शिक्षकांना निवडणूक काम दिल्यास ते आरटी कायद्याच्या कोणत्या कलमाविरुद्ध आहेत? कलम चोवीस. निवडणुकीची कामं करावी लागतात. आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात कामं करावी लागतात. इतर कामं हे कलम चोवीसच्या विरुद्ध आहे. पंचवीस टक्के आरक्षणाची फी कोण भरते? सरकार भरते. महाराष्ट्रात आरटी नियमावली कोणत्या अधिनियमाशी संबंधित आहे? तर केंद्र शासनाचा आरटी ऍक्ट दोन हजार नऊ याशी. आरटीचा कायद्याचा उद्देश काय आहे? तर सर्व मुलांना समान शिक्षण मिळायला पाहिजे. आरटी कायद्यामुळे कोणत्या सामाजिक तत्वाला बळकटी मिळाली आहे? तर सामाजिक समता. बालपा बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ लागू झाल्यानंतर शिक्षण हा कोणता अधिकार ठरला आहे? तर मूलभूत अधिकार ठरला आहे कलम कलम एकवीस ए नुसार. Thanks thanks for watching. चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून घ्या.